Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत. आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात, पण प्रत्येक घरात आवर्जून जे पारंपरिक पद्धतीचे मोदक बनवले जातात ते म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनणारे मोदक. तर हे मोदक आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ज्यांना मोदक बनवताना कळ्या पाडणे अवघड वाटते त्यांना ही पद्धत नक्कीच आवडेल. चला तर हे मोदक कसे बनवायचे ते आपण बघूयात. इथे मी मोदक बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ चाळणीने चाळून घेतले आहे. पीठ चाळल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून मीठ घालणार आहोत. मीठ मिक्स केल्यानंतर आपण चपाती लाटण्यासाठी ज्या प्रकारे पीठ मळतो त्याच प्रकारे इथे पीठ मळून घेणार आहोत. या ठिकाणी आपण चपाती लाटण्यासाठी ज्या प्रकारे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ इथे मळणार आहोत. आपले पीठ आता मळून झालेले आहे. अशा प्रकारे आपण थोडासा घट्टच गोळा बनवलेला आहे. यानंतर 4-5 मिनिटे पीठ भिजल्यानंतर आपण तेल लावून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पिठाचा एक गोळा घेऊन तो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. यानंतर कोरडे पीठ लावून आपण चपाती लाटतो त्या प्रकारे एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाड व खूप जास्त पातळसुद्धा लाटायची नाही, मीडियम आपण चपाती लाटणार आहोत. आता इथे मी मोदक बनवण्याचा साचा घेतलेला आहे. त्याचे आपण साईज अशा प्रकारे इथे मार्क करून घेणार आहोत, जेणेकरून त्या साईजचे आकार आपण कट करून घेऊया. ही चपाती जी मी लाटली आहे त्यामध्ये एकूण 4 आकार कापले जात आहेत. परफेक्ट आकार आपल्याला मिळाले आहेत. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. या साच्यामध्ये मी थोडंसं कोरडं पीठ स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. आता यामधला एक शेप आपण यामध्ये अशा प्रकारे दाबून घेणार आहोत. जर तुमच्या हाताला पीठ चिकटत असेल तर तुम्ही त्यासाठी कोरडं पीठ वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला शेप व्यवस्थित प्रेस करता येईल. दोन्ही साईडचे शेप व्यवस्थित प्रेस झाल्यानंतर आपण हा साचा क्लोज करणार आहोत. साचा क्लोज केल्यानंतर बाहेरच्या बाजूने व्यवस्थित प्रेस केल्यानंतर आपण आतल्या बाजूने सुद्धा अशा प्रकारे सर्व शेप व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. मोदकामध्ये स्टफिंग करण्यासाठी इथे मी खिरापत बनवून घेतलेली आहे. त्यासाठी 1 वाटी खोबरे मी व्यवस्थित किसून घेतले आहे व त्यामध्ये आपण साखर ॲड करून घेतलेली आहे. ही खिरापत आपण या मोदकामध्ये फिल करणार आहोत. थोडी थोडी खिरापत घातल्यानंतर आपण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. साचा पूर्ण भरल्यानंतर आपण अशा प्रकारे पिठाची एक साईड दाबून याला प्रेस करणार आहोत व एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते काढून घ्यायचे आहे.
बाकीच्या साईडसुद्धा आपण पीठ एक्स्ट्राचे काढून घेणार आहोत. पेस्टला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण साचा खोलून बघूयात. मोदकाला अगदी परफेक्ट शेप आलेला आहे. हळूवारपणे आपण मोदक साच्यातून बाहेर काढून घेऊया. मोदकाचा अगदी छान शेप तयार झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेऊयात. मोदक तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. यावेळेस मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. मोदक तेलामध्ये सोडण्याच्या वेळेस तेलाचं टेम्परेचर मॉडरेट हवं. खूप जास्त गरम तेल ठेवायचं नाही आहे, त्यामुळे आपले मोदक डागू शकतात. एका वेळेस आपण 4 ते 5 मोदक तळू शकतो. एका साईडने व्यवस्थित तळल्या गेल्यानंतर आपण मोदक पलटवून घ्यायचे आहेत. मोदक पूर्णपणे तेलामध्ये डीप राहण्यासाठी अशा प्रकारे आपण यावर झाऱ्या ठेवायचा आहे. 6 ते 7 मिनिटांनंतर मोदक व्यवस्थित तळले गेलेले आहेत. त्यांना छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण मोदक तेलाच्या बाहेर काढून घेऊयात. मोदक अगदी छान फुलले सुद्धा आहेत. मोदक प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मोदक कट करून बघूयात. मोदकाची कडेची लेअर तुम्ही बघू शकता, अगदी एकसारखी दिसत आहे. मोदकामध्ये जी खिरापत आपण घातलेली आहे ती अगदी पूर्णपणे सर्व मोदकामध्ये पसरलेली आहे. यामुळे आपले मोदक पिठाळसुद्धा लागणार नाहीत. मोदक बनवण्याची ही नवीन पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.